रामकृष्ण हरी. श्रावण महिन्यातल्या चिंतनमालेमध्ये जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांच्या गाथेतील काही निवडक अभंगांचं चिंतन आपण करत आहे. सर्वप्रथम आज गोपाळकाला आणि गोकुळाष्टमीचा जो उत्सव सबंध भारतामध्ये चालू आहे त्याच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि त्याचबरोबर आजच्या दिवसाचं एक वेगळं महत्त्व आहे, ते म्हणजे आज संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचा 750वा जन्मोत्सव सबंध जगभर साजरा होतोय. त्या निमित्तानंही आपण माऊलींना नतमस्तक होऊया. आणि चिंतनासाठी आज जो महाराजांचा अभंग घेतला आहे तो असा आहे. काय वानू आता नपुरे वाणी, मस्तक चरणी ठेवीतसे, थोरी वसांडली आपुली परिसे, नेने सिवो कैसे लोखंडासी. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, देह कष्टविती परोपकारी. भूतांची दया हे भांडवल संता, आपुली ममता नाही देही. तुका म्हणे सुख पराविया सुखे, अमृत हे मुखे स्रवतसे. महाराज या अभंगामध्ये संतांचा महिमा सांगतायत, संतांमध्ये असलेले सगळे गुण सांगताय आणि संतांच्या प्रती नतमस्तक होत आहेत. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतायत की काय वानू आता न पुरे हे वाणी, मस्तक चरणी ठेवीत असे. संतांचं वर्णन मी माझ्या वाणीनं किती करू म्हणतात. महाराजांनी संबंध गाथेमध्ये अनेक अभंग संतांच्या वर्णनाचे केलेले आहेत. ज्ञानेश्वर माऊलींच्या बद्दल सुद्धा, त्यांच्या जन्माबद्दल सुद्धा महाराजांचे अभंग गाथेमध्ये आहेत. संतांचं वर्णन करण्यासाठी माझी वाणीच अपुरी आहे म्हणतायत महाराज. आणि मग ते सगळं करण्यापेक्षा मी सरळ आपल्या चरणावरती माझं मस्तक ठेवून देतो म्हणतात महाराज. असं का म्हणताना महाराज म्हणतायत, थोरी वसांडली आपुली परिसे, नेने सिओ कैसे लोखंडासे. एक उदाहरण म्हणून महाराज सांगतायत, लोखंड तसा इतर धातूंपेक्षा हीन धातू आहे आणि तो हीन आहे म्हणून जर का परिसानं लोखंडाला स्पर्श करायचं टाळलं असतं तर काय झालं असतं. महाराज म्हणतात परीस तसं न करता लोखंड जरी हीन असलं तरी त्या लोखंडाचं सोनं करतो, लोखंडाचं सोनं करायची ताकद ठेवतो म्हणतात महाराज. अगदी त्याच पद्धतीनं संत जे आहेत ते सुद्धा आपलं सोनं करून टाकतात. आणि पुढं म्हणतायत, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, देह कष्टविती परोपकारी.
संतांच्या विभूती या जगतामध्ये आलेल्याच तेवढ्यासाठी असतात. कशासाठी? तर ते जगताच्या कल्याणासाठी, जगाच्या कल्याणासाठी. हे खूप प्रसिद्ध असं सुभाषित आहे, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती. आणि स्वतःचा देह परोपकारासाठी ते कष्टवितात, स्वतःचा देह परोपकारासाठीच घालवतात असं महाराज सांगताय. काय भांडवल असतं संतांकडे सगळं करण्यासाठी? तर महाराज म्हणतात संतांकडे दुसरं काही भांडवल नाही. भूतांची दया हे भांडवल संता, आपुली ममता नाही देही. सर्व भूतांप्रती दया, सर्वांच्या प्रती, जगतातल्या सर्व सर्व जीवांच्या प्रती दया दाखवणं एवढं एकच भांडवल आहे म्हणतात संतांकडं. आणि स्वतःच्या जीवाबद्दल, स्वतःच्या शरीराबद्दल मात्र त्यांना अजिबात प्रेम नसतं असं म्हणतात. आणि शेवटी म्हणतायत तुका म्हणे सुख परावी या सुखी. संतांचं सुख कशात असतं हे सांगताना महाराज म्हणतायत तुका म्हणे सुख, दुसऱ्यांना सुख झालं ना तर यांना सुख होतं, यांना सुख वाटतं, यांना आनंद वाटतो. आणि हे ज्याला वाटतं ना तेच संत असतात. अमृत हे मुख्य स्रोत असते. आणि आणखी संतांचं एक वैशिष्ट्य सांगताना म्हणतायत की हरिनामानं ते सदैव आपल्या मुखातून अमृत स्रवत असतात, हरिनामाचं अमृत स्रवत असतात, परमेश्वराचं नामस्मरण करत असतात. संत कुणाला म्हणायचं याचं एक चांगलं सगळी वैशिष्ट्य सांगून महाराजांनी या अभंगामध्ये टाकले. महाराज म्हणतात की हे सगळे गुण आहेत म्हणून मी संतांच्या चरणावरती लीन होत आहे. आणि त्यांच्याबद्दल अजून काही वर्णनासारखी आता महाराज म्हणतायत की माझी काही ती वाणी आता अपुरी पडते त्यांचं वर्णन करायला. महाराज संतांना ज्या उपमा देत ते म्हणजे जसं परीस लोखंडाचं सोनं करतो तसं सर्व सर्व भूतांचं सोनं, सर्व भूतांचं कल्याण करण्याची ताकद संत ठेवतात. नव्हे तर त्यांचा जन्मच जगताच्या कल्याणासाठी असतो म्हणतात महाराज की त्यांची विभूती, जो देह आलाय तोच जगताच्या कल्याणासाठी आलाय. आणि या सगळ्या कारणांमुळं माऊलींमध्ये, श्री संतश्रेष्ठ माऊलींमध्ये ही सगळे गुण आहेत म्हणून तर त्यांना संत म्हणतायत, संत श्रेष्ठ म्हणतात. महाराज तर आपल्या विविध अभंगामधून ज्ञानेश्वरांना माऊली म्हणतात, ज्ञानेश्वरांना सद्गुरू म्हणतात, ज्ञानेश्वरांना ज्ञानियाचा राजा म्हणतात. आणि इथं म्हणतात की संतांच्या मुखातून सदैव परमेश्वराची, हरीची भक्ती होत असते, अमृत वाहत असतं म्हणतात, अमृत मुख्य स्रवत असतं, अमृताची मुखातून येत असतं म्हणतात. माऊलींनी आपल्या हरिपाठामध्ये म्हटलंयच ना काय, काय म्हटले माऊलीने हरिपाठामध्ये? हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, सदैव हरी नाम घ्या. हे फक्त संतांनाच येत असतं म्हणतात महाराज. आणि जगताच्या कल्याणासाठी काम करत असतात. माऊलीने काय केलंय? माऊली सुद्धा जगताच्या कल्याणासाठी जो जे वांछील तो ते लाहो किंवा दुरितांचे तिमिर जाओ, ह्या प्रार्थना पसायदानातून त्यासाठी जगताच्या कल्याणासाठी तर बोललेले आहेत. म्हणून तर आजच्या या माऊलींच्या जन्मोत्सवाच्या निमित्तानं आपण माऊलींना पुन्हा एकदा नतमस्तक होऊया आणि आज इथंच थांबूया. पुन्हा भेटूया महाराजांच्या अशाच एखाद्या छानशा अभंगाबरोबर. तोपर्यंत रामकृष्ण हरी.